श्रावण महिना हा अत्यंत माझा प्रिय आवडता महिना आहे. बालकवींनी त्याचं वर्णन सुंदर काव्यात केलेलं आहे. श्रावण मासी
हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर हिरवे, क्षणात पडुनी ऊन पडे
ऊन पडे. खरंच आता थोड्यापूर्वी पाऊस पडत होता, आता लख्ख ऊन पडलं. ही जी हवामानाची स्थिती आहे ती या महिन्यात फार गरजेची असते, कारण पिकं तयार होतात, त्यासाठी त्यांना उन्हाची पण गरज असते. ही फुलं, बऱ्याच प्रकारची फुलं, हे जी फुलं आहेत ही एरवी येत नाही, पण या महिन्यात ती आवर्जून येतात. सोनटक्का याचा भर असतो. तसंच हे ही फुलं, हे तर आत्ताच येत होते. अशा प्रकारे हे इतर सर्व दृष्टीने हा महिना चांगला आहे. विविध सण जसे नागपंचमी, प्रियाषष्ठी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी असे विविध सण या महिन्यात असतात. त्यामुळं कसं सगळी इकडे वातावरण हर्षोल्लित असतं. या महिन्यात व्रतवैकल्यही असतात. जे लोक एरवी श्रावणी सोमवार, श्रावण एरवी काही लोक जे उपवास करत नाहीत ते ह्या महिन्यात आवर्जून करतात. श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार. आम्हाला तर ह्या महिन्यामध्ये श्रावणी सोमवारी अर्धा दिवस शाळा असायची, कारण आम्ही चापनाथाला जायचो. आमच्या गावाच्या बाजूला चापोली म्हणून गाव आहे, तिथे चापनाथाचं पुरातन मंदिर आहे पांडवकालीन, तिथे जायचो. त्यासाठी आम्हाला अर्ध्या दिवसानंतर सोडायचे. येताना मग टाकळीची भाजी वगैरे आम्ही आणायचो. ते दिवस अजून आठवतात मला. तसंच बरेच एरवी आमच्या खडगेश्वराच्या देव देवां देवस्थानामध्ये ह्याचा बेलाचा अभिषेक होतो. माझे चुलते दादा म्हणून, ते आदल्या दिवशी बेल मागवायचे, हरा हरा बेल यायचा. मग आम्ही सगळी मुलं बसून ते तीन तीन पानांचे वेगवेगळे करायचं, अकराशे बेल मोजायचं, म्हणजे ते आमचं ते काम असायचं. आणि तो दुसऱ्या दिवशी त्या शंकराच्या देवळात, खडगेश्वराच्या देवळात आम्ही तो हा करायचो, म्हणजे त्याचा अभिषेक व्हायचा आमच्या घरातर्फे. काही लोक ग्रंथ लावतात. पहिले मुंबईमध्ये बरेचसे गाळे होते, म्हणजे गावाच्या मंडळाचे वगैरे, तिथे ग्रंथ लावायचे. तसंच बऱ्याचशा देवळांमध्येही या यावेळेला ग्रंथ लावतात.
अं, मी स्वतः बऱ्याच वर्षापासून शिवलीलामृत हा ग्रंथ अं, माझ्या घरी लावतो. एक वेगळं म्हणजे नवीन ऊर्जा तयार होते, मनातील अं, खराब विचार, निगेटिव्ह विचार निघून जातात. ह्या दृष्टीने हा श्रावण खरंच फार सुंदर. आणि पुढे गणपती येतात, त्यासाठी गणपतीच्या कारखान्यात शेवटचा हात अ, लागत असतो, नवीन क- म्हणजे गणपतींवर कलर वगैरे होत असतो. एकंदर आम्ही स- ही सगळी मजा घेतलेली आहे. आमच्या गावचा गणपती ते पंढरी आबा म्हणून होते, त्यांच्या कारखान्यात शेवटचे हात मारायला आम्ही जायचो. अशा पद्धतीने हा श्रावण महिना म्हणजे वेगवेगळ्या दृष्टीने अं, फार सुंदर म्हणून मला हा महिना आवडतो. धन्यवाद. हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.